श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितृपक्षातील इंदिरा एकादशी, जी 28 सप्टेंबरला आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 ठिकाणी दिवे लावायला सांगणार आहे. तर त्या 3 पैकी कोणत्याही एका ठिकाणी पितृदोष कमी व्हावा, आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होऊन त्यांनी आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद द्यावा, तर यासाठी तुम्ही दिवा जो आहे तर तो लावू शकता. पितृपक्षातील जी एकादशी आहे तर तिला इंदिरा एकादशी असे म्हटले जाते. ही एकादशी ही अत्यंत खास असते, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत आपल्या पितरांचे सुद्धा स्मरण केले जाते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीच्या दिवशी ब्राह्मणांना घरी बोलावून त्यांना भोजन द्यावे आणि आपल्या यथाशक्ती आपल्या सामर्थ्याप्रमाणे दान करावे. यामुळे पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे जो कोणी इंदिरा एकादशीचे व्रत करतो तर त्याच्यावरती पूर्वजांचा आशीर्वाद हा कायम राहतो. शास्त्रानुसार जर इंदिरा एकादशीचे व्रत केले तर त्याचे पुण्य जे आहे तर ते पूर्वजांना मिळते. या दिवशी दान केले तर आपल्या पूर्वजांना मोक्ष जर मिळाला नसेल तर त्यांचा उद्धार होतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तर एवढे महत्त्व जे आहे तर ते इंदिरा एकादशीला आहे. म्हणूनच या दिवशी आपल्याला पितरांसाठी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. या दिवशी पितरांसाठी आपण एक दिवा लावला तर आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात, आपला पितृदोष संपतो, त्याचप्रमाणे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या दिव्याजवळ येणारे जे कीटक आहेत तसेच सूक्ष्मजीव आहेत तर ते कीटक त्या सूक्ष्मजीवांना खातात आणि अप्रत्यक्षरित्या आपल्याला अन्नदान केल्याचे पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. आता यासाठी आपल्याला मातीची पंती वापरायची आहे किंवा कणकेचा दिवा जो आहे तर तो वापरायचा आहे. आणि आपल्याला हा दिवा जो आहे तर तो कुठे लावायचा आहे तर रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये पाण्याचा जो माठ आहे तर त्या ठिकाणी लावायचा आहे. आता माठ जो आहे तर तो तुमचा काळा माठ असेल तरी चालेल किंवा तांबड्या रंगाचा असेल तरी चालेल. आणि अगदी जरी माठ नसेल आणि चिनी मातीची छोटीशी भरणी असेल तर तुम्ही ती पाण्याने भरून तुमच्या किचनमध्ये ठेवायची आहे. आणि त्या माठाजवळ आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. जिवंतपणे आपण माणसांची सेवा करतो, परंतु मृत्यूनंतर सुद्धा काही गोष्टी या करायला हव्यात ज्यामुळे पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न राहतात. दिवा घेताना आपल्याला शक्यतो तो कणकेचा किंवा मातीचाच घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला कणकेचा किंवा मातीचा दिवा घेणे शक्यच नसेल तर तुम्ही कोणताही दिवा जरी घेतला तरीसुद्धा चालेल. आणि हा दिवा आपण दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. पितरांना दिवा लावण्यासाठी आपण जो दिवा लावतो तर तो इतर कोणत्याही गोष्टीसाठी वापरायचा नाही, तो फक्त आपल्याला पितरांचा दिवा म्हणूनच वापरायचा आहे. कोणत्याही शुभकार्यामध्ये तो दिवा आपल्याला वापरायचा नाही. आता आपण या दिव्यामध्ये तेल जे आहे तर ते कोणतं घालायचं आहे तर तुम्ही कोणतंही तेल घाला किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मोहरीचं तेल घाला. आणि जर तुम्ही इतर तेल घातलं तर त्या तेलामध्ये तुम्हाला 5 काळे उडीद जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि वात दक्षिणेला करून तो दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. जेवढा जळेल तर तेवढा तो दिवा जळू द्यायचा आहे. दिवा जेव्हा विजेल तर त्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी त्या दिव्यामधील उडीद आणि वात बाहेर फेकून द्या आणि दिवा जो आहे कणकेचा असेल तर तोही आपल्याला झाडाखाली किंवा पाण्यामध्ये फेकून म्हणजे विसर्जित करायचा आहे. आणि तुम्ही जर पंती वापरलेली असेल, मातीचा दिवा वापरलेला असेल तर स्वच्छ करून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा जेव्हा कधी पितरांसाठी दिवा लावाल तर त्यावेळेला तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जो दिवा आहे तर तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये पाण्याच्या भांड्याजवळ पितरांसाठी लावू शकता. फक्त वात दक्षिणेला करायची आहे. आता दुसरा दिवा आपण कुठे लावू शकतो तर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाच्या झाडाखाली आपण जर दिवा लावला तरी सुद्धा आपला जो काही पितृदोषाचा त्रास आहे तर तो कमी होतो. आता आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे तर प्रदोष काळी म्हणजे 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, तेथे गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना बघा काय करायचं, दिव्याखाली थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा, त्यामध्ये 4 वाती ज्या आहेत तर त्या घालायच्या. यानंतर 4 वाती आपण दिव्यामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल जे आहे तर ते घालायचं आहे. मोहरीचं तेल शक्यतो वापरा किंवा तिळाचं तेल, परंतु नसेलच तर कोणतंही तेल वापरा आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे मोहरीचे दाणे टाकायचे आहेत किंवा उडदाचे दाणे जरी टाकले तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या वातीची दिशा जी आहे तर ती आपण 4 वाती घातलेल्या आहेत, त्यामुळे चारही दिशांना वातीच्या दिशा येणार आहेत. आणि हा दिवा लावल्यानंतर आपण जे पाणी नेलेलं आहे तर ते पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षता फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि या पिंपळाला आपल्याला आवर्जून काळे उडदाचे दाणे जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आता काळे उडीद जर तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही त्याऐवजी काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकता. यामुळे काय होणार आहे तर आपला शनिदोष दूर होणार आहे, आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होतो, आपले दारिद्र्य सुद्धा नष्ट होते. आणि यानंतर आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, खोडाला हात लावून विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती कायमस्वरूपी राहावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांचं सुद्धा स्मरण करायचं आहे आणि पितरांनी सुद्धा आपल्याला आशीर्वाद द्यावा म्हणून आपल्याला प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. पितृदोष कमी व्हावा यासाठी तुम्ही हा उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाला काळे उडीद अर्पण करणे आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही प्रत्येक महिन्याला जरी केला, प्रत्येक महिन्याची जी अमावस्या तिथी असते किंवा एकादशी तिथी असते या दिवशी जरी केला तरी चालेल. पिंपळाचं झाड जे आहे तर त्यामध्ये लक्ष्मीचा वास आहे, श्रीहरी विष्णूंचा सुद्धा वास आहे. त्याचप्रमाणे पिंपळाचं जे झाड आहे तर ते पूर्वजांचं सुद्धा निवासस्थान मानलं जातं. तर एवढं महत्त्व या पिंपळाच्या झाडाला आहे. त्यामुळे आपल्याला एक दिवा जो आहे तर तो पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा लावायचा आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला तुम्ही म्हणजे सूर्योदयाच्या वेळेला सकाळी किंवा तुम्ही संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला तुळशीजवळशी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर 5 तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा जप करत आपल्याला या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे सुद्धा कळत न कळत पूर्वजन्मात केलेल्या पापापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचे पुण्यफळ जे आहे तर ते पितरांकडून प्राप्त होते. घरामध्ये सुख शांतीसुद्धा नांदते. त्यामुळे तुम्ही तुळशीजवळ सुद्धा आवर्जून दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पितरांसाठी किचनमध्ये आपल्या पाण्याच्या भांड्याजवळ, माठाजवळ झोपण्यापूर्वी दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली आणि सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा आवर्जून दिवा लावायचा आहे.